दरात घसरण मागील आठवड्यात कसे मिळाले? गेल्या वर्षाच्या तुलनेत तूर उत्पादन यावर्षी सारखेच राहण्या राहण्याची शक्यता आहे. या आठवड्यातील लातूर बाजारपेठांमधील तुरीची किंमत मागील आठवड्याच्या तुलनेत कमी झाल्यात दिसून येत आहे. मागील आठवड्याच्या तुलनेत राष्ट्रीय पातळीवर तिळाच्या आवश्यकामध्ये वीस पॉईंट ब्याऐंशी टक्के वाढ झालेली दिसून येत आहे. कांद्याच्या किमतीत किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीस किसान आधारभूत किंमत सात हजार पाचशे पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. या दरात सातत्याने घसरण होत असून मागील आठवड्यात तुरीच्या सरकारी किमतीत असता जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सात हजार ते सात हजार सहाशे रुपयाचे सरकारी दर मिळाला. च्या दुसऱ्या आठवड्यात काहीच घसरण होणार सात हजार रुपयापासून ते सात हजार रुपयापर्यंत मिळाला. तर तिसऱ्या आठवड्यात पुन्हा एकदा घसरण हा दर सातशे रुपये येऊन तर जानेवारी महिन्यात शेवटच्या आठवड्यात सात हजार रुपया ते सात हजार दोनशे रुपयेपर्यंत सरकारी दर मिळाला. आठवड्यात म्हणजे फेब्रुवारी पहिल्या आठवड्यात तिसरा सरकारी सात हजार शंभर रुपये दर मिळाला. आठवड्यातची निवड बाजारपेठ तिसरी सरकारी किंमत पहिल्या असतात लातूर बाजार सात हजार दोनशे चाळीस रुपये, अमरावती बाजारात शे रुपये, हिंगणघाट बाजारात सात हजार दोनशे पंचवीस रुपये, खामगाव बाजारात सहा हजार चारशे सत्तावीस रुपये तर अकोला बाजारात शे बारा रुपये दर मिळाला. साठी Shubham सबस्क्राईब करा.